भूताची गोष्ट ही एकांतात ऐकत असताना चांगल्या चांगल्यांना भीती वाटते, मात्र चक्क भूतच आपल्याला दिसले तर? अशीच घटनेची चर्चा सध्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात होत असून खरंच भूत आहे की अफवा हे या व्हिडिओच्या माध्यमात पाहूया. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात सध्या भीतीचं वातावरण दिसून येत आहे. निफाड तालुक्यातील काही भागांमध्ये चक्क भूत दिसल्याची अफवा पसरल्याने सध्या काही नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं असून निफाड तालुक्यातील काही भागात भूत दिसल्याची अफवा पसरली आहे. त्याचबरोबर एका वाहन चालकाला मारहाण केली असल्याचं सांगण्यात येत असल्यानं परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. शिरवाडे ते धामोरी रात्रीच्या वेळी त्या नदीजवळच्या सुनसान रस्त्यावर वाहन चालकांच्या समोर अचानक एक स्त्री आली आणि तिने वाहन चालकास मारहाण केली असल्याची चर्चा सर्वत्र होत असून सोशल मीडियावर या चर्चेला चांगलंच उधाण आले आहे. या स्त्रीच्या आणि कथित भूताचे फोटो आणि व्हिडिओही व्हायरल होत आहे. व्हिडिओमधील महिलेच्या भेसूर रडण्यानं काळजात धडकी भरते. रात्रीच्या वेळी घराबाहेर पडण्यास लोक घाबरत असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. दरम्यान शिरवाडे गावचे सरपंच डॉक्टर श्रीकांत आवारे आणि अनिसचे राज्य कार्यवाहक कृष्णा चांदगुडे या घटनेबद्दल म्हणतात, शिरवाडे ते धामोरी दरम्यानच्या पुलावर भूत निघाल्याच्या चित्रफीत खोटी. होळशाळपणा करण्याच्या उद्देशाने कुणीतरी शिरवाडे ते धामोरी पुलावर भूत निघाले असून चालकाला मारहाण केल्याची खोटी चित्रफीत प्रसारित केली. मात्र याबाबत अनिसने नागरिकांना धीर देणारे वृत्त प्रकाशित केले. या वृत्तामुळे नागरिकांनी समाधानाचा सुस्कारा सोडला असले तरी अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांवरही कारवाई करण्याची आवश्यकता आहे. जिल्ह्यातील या तालुक्यात भूत का, त्या घटनेत सत्य काय, पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. S nine T V news साठी शरद पवार, चिंचवे.
च्या एक दोन तीन दिवसापासून आपण बघतो आहे, शिरवाडे आणि धामोरी परिसरातील जो पूल आहे त्या पुलावर भूत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्याची अनेक वृत्तवाहिन्यांनी दखल घेऊन त्याची बातमीही बनवली आहे. खरं पाहिलं तर तो व्हिडिओ आपण बारकाईने बघितलं तर आपल्या लक्षात येईल तो एडिटेड व्हिडिओ आहे. कुठेतरी समाजामध्ये भीती पसरवणं, अंधश्रद्धेला खतपाणी घालणं हा त्यामागचा हेतू आहे. तेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि जागरूक नागरिकांनी सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न केले पाहिजे की अशा कुठल्याही अफवा पसरल्या नाही पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये भीती तयार होते आणि त्याचा परिणाम समाजमनावर होत असतात. तर माझे सर्वांना आव्हान असेल की असा कुठलाही प्रकार शिरवाडे धामोरी परिसरात घडलेला नाही, त्यामुळे यावर कोणीही विश्वास ठेवू नये. ती फक्त एक अफवा आहे किंवा चुकीच्या पद्धतीने व्हायरल केलेला तो व्हिडिओ आहे.
धामोरी शिरवाडे रोडवरती भूत निघाल्याची अफवा सध्या समाज माध्यमात पसरलेली आहेत. एका वाहन चालकाला भूताने मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. खरं तर तो एडिट केलेला आहे. नागरिकांनी त्याचे भीती बाळगू नये, घाबरून जाऊ नये असे आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहेत. येत्या अमावस्येला त्या ठिकाणी कार्यकर्ते जाऊन राहणार आहेत व लोकांच्या मनातील भीती दूर करणार आहेत. त्यामुळे लोकांनी भीती बाळगू नये असे आवाहन आम्ही करत आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.